दोडामार्गमध्ये हत्ती प्रश्नाविषयी जे आंदोलन झालं ते आंदोलन कोणा एका व्यक्तीचं किंवा एका पक्षाचं असं नव्हतं. सर्व पक्षीय, सर्व दोडामार्गचे शेतकरी यांचं सगळं आंदोलन होतं. या आंदोलनाविषयी आम्ही सर्वजण सर्व पक्षीय आपण सगळेजण पाठपुरावा करतोय. आम्ही लवकरच दीपक इकडचे स्थानिक आमदार दीपक भाई आणि आमचे पालकमंत्री नितेश राणे साहेब यांची आम्ही संयुक्त बैठक आम्ही घेतोय. सर्व पक्षीयांची मिळून बैठक इथे होणार आहे सिंधुदुर्गात. त्याच्यानंतर वनमंत्री आणि पालकमंत्री मिळून आपल्या इकडच्या शेतकऱ्यांची बैठक होऊन एक पॉझिटिव्ह डिसिजन लवकरच होणार आहे. पालकमंत्री या हत्ती प्रश्नाविषयी खूप गांभीर्याने हा विषय ते घेत आहेत आणि आमचं जे साहेबांचं आणि आमचं बोलणं होत असतं, साहेब याविषयी लवकरच काहीतरी आपण तोडगा काढू अशी साहेबांची भावना आहे आणि लवकरच हत्ती प्रश्न मार्गी लागेल अशी आशा बाळगतो.